मुंबईतील काही भागांमध्ये पावसाचा जोर ओसरला. मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी रेड अलर्ट. पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. राज्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान. चौतीस हजार हेक्टर क्षेत्र पावसामुळे बाधित. तर नाशिकमध्ये कांद्याला मोठा फटका. कृषी मंत्र्यांकडून पेरणी न करण्याच्या सूचना. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहांचा दौरा. तर सावरकरांच्या साठाव्या पुण्यतिथीनिमित्त भाषण. बीडच्या गढी परिसरामध्ये भरधाव कं कंटेनरची कारला धडक. अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू. कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार. वैष्णवी हगवणेच्या शरीरावर मारहाणीच्या एकोणतीस खुणा, पंधरा खुणा आत्महत्या करण्यापूर्वी चोवीस तासाआधीच्या असल्याची तपासातनं माहिती उघड. वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपींच्या कोठडीत वाढ. नणंद, दीर, सासूला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी.